Parbhani प्रकरणी विधानसभेत आमदार विटेकर यांनी उपस्थित केला औचित्याचा मुद्दा. मागील 10 दिवसापासून परभणी शहर आणि जिल्ह्यात होत असलेल्या विविध घटनांचे पडसाद विधानभवनात उमटले असून या प्रकरणी आमदार राजेश विटेकर यांनी औचित्याचा मुद्दा उपस्थित करून प्रकरणात चौकशीची मागणी केली आहे. याचबरोबर कापूस आणि सोयाबीन खरेदी केंद्रावरील खरेदीच्या प्रक्रियेसाठी मुदतवाढ देण्यासंदर्भातही मुद्दा देखील उपस्थित करण्यात आला. परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील संविधानाच्या प्रतिकृतीचा अवमानाची घटना आणि त्यानंतर आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले. या घटनेचे पडसाद शहरासह जिल्ह्यात उमटले. यातून शहरात झालेल्या तोडफोड आणि जाळपोळ करण्याचा प्रकार घडला. याची सविस्तर माहिती आमदार विटेकर यांनी मांडून यात स्थानिक नागरिक व व्यापाऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून याची उच्चस्तरीय चौकशीची मागणी केली. जिल्हाधिकारी पोलीस प्रशासनाची स्थिती नियंत्रणात आणली असून यात जिल्हा प्रशासनाच्या वतीने नुकसानीचे पंचनामे करण्याचे काम सुरू केले आहे. या सर्व नुकसानग्रस्तांना राज्य शासनामार्फत तातडीने शक्य तितकी मदत मिळायला हवी. शहरात दहशतीचे वातावरण तयार झाले असताना याची पुनरावृत्ती होऊ नये अथवा अन्य ठिकाणीही अशा घटना घडू नयेत यासाठी शासनाने योग्य त्या उपाययोजना कराव्यात अशी मागणी यात करण्यात आली. याशिवाय घटनेत सोमनाथ सूर्यवंशी या व्यक्तीचे निधन झाले आहे. या मृत्यूनंतर घटनेचा पंचनामा झालेला आहे. PM report सादर झालेला आहे. या घटनेची उच्चस्तरीय चौकशी होऊन ही घटना कशी घडली, मृत्यूला कोण जबाबदार आहे असा प्रश्न उपस्थित करून चौकशी करण्यात यावी अशी मागणी यात करण्यात आलेली आहे.